नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे संपूर्ण कसमादे पट्ट्यामध्ये कांदा रोपांचे तातडीने सरसकट पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे kuber jadhav यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषी मंत्री यांच्याकडे केलेली आहे. गेल्या तीन चार दिवसापासून संपूर्ण कसमादे पट्ट्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे, अजूनही थांबलेला नाही. त्यामुळे कांद्याची लहान रोपे पूर्ण पिवळी पडून सडून गेली आहेत. विशेषतः देवळा, कळवण, सटाणा तालुक्यामध्ये बेमोसमी पावसामुळे तयार झालेल्या जो कांदा आहे त्याची जी रोपं आहेत त्याचंही नुकसान झालेलं आहे. नुकसानीचे कुठलेही निकष न लावता तातडीने सरसकट पंचनामे करावे आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी. या संदर्भात जिल्हाधिकारी साहेबांनी तातडीने जिल्ह्यातील सर्व महसूल विभाग, मंडळ विभाग, कृषी विभाग यांना पंचनामे करून आदेश देण्यात यावे अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे करण्यात आलेली आहे. निवेदनावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपाध्यक्ष रवींद्र शेवाळे, कळवण तालुका अध्यक्ष रामकृष्ण जाधव, जिल्हा संपर्क प्रमुख अशोक शेवाळे, तालुका अध्यक्ष बंडू आढाव, कैलास कोकरे आदींच्या सह्या आहेत. दिवसभर देवळा तालुक्यातील गिरणा परिसरात जोरदार पाऊस झाला. त्यामुळे शेतातील कांदा रोपे, उभा मका, कोबी इतर पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेतामध्ये पाणी साठलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तातडीने मदतीची गरज आहे.
चार दिवसापासनं झालेल्या अतिवृष्टीमुळे आपण बोरविटवाडी शिवार आणि नाले पाहतोय. नाले अक्षरशः तुडुंब भरलेले आहेत. शाळेचे विद्यार्थी, शेतकरी यांचा जवळजवळ शंभर दीडशे शेतकऱ्यांचा इथून संपर्क तुटलेला आहे. आज चौथा दिवस आहे. माझी शासनाला, महसूल विभागाला आणि ग्राम पंचायतीला, त्यांच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती आहे, तुम्ही रस्त्यावर आणि ऑफिसात बसून पाणीचा रिपोर्ट देऊ नका. प्रत्यक्ष बांधावर शेत आणि शिवारामध्ये जाऊन पहा परिस्थिती नेमकी काय आहे. या अतिवृष्टीमुळे, अवकाळीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. शेतातील मका, निळे उळे आणि लावलेला कांदा, कोबी ही राहिलीच नाही. अतोनात नुकसान झालेलं आहे. ते सडल्यामुळे हे वर्ष शेतकऱ्यांचं पूर्ण वाया गेलेलं आहे. माझी शेतकऱ्यांना पण विनंती आहे, त्यांनी एवढ्या वर्ष काहीच करू नका. गरजेपुरतं धान्य घरात असेल तेवढं जपून ठेवा आणि तेवढंच खा. शेतीच्या नादाला लागू नका वर्षभर आणि घडी घडी बियाणं टाकू नका. आणि बियाणं कंपन्यांनाही बी माझी विनंती आहे, तुम्ही शेतकऱ्यांना बियाणं विक्रीचा आग्रह करू नका, आमिष दाखवू नका. कुठल्याही परिस्थितीत यावर्षी कांद्याचं उत्पादन आपल्याला कमी करायचं आहे. आपोआप निसर्गाने आपल्याला तसा संकेत दिलेला आहे, देवाने तसे संकेत दिलेले आहे की तुम्ही निसर्गाशी खिलवाड कराल तर तुम्हाला हेच दिवस भोगावे लागतील. म्हणून माझी शासनाला, शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्ही गरजेपुरतंच पिकवा आणि गरजेपुरतंच या एवढ्या वर्षापुरतं पिकवा आणि या आपलं जीवन एक वर्षासाठी शेतकऱ्यांनी कुठलंही पिकू नका, आपण शांत राहा. नक्कीच शासनाला याची दखल घ्यावी लागेल.
तर मंडळी, शेती मातीच्या संदर्भातली घटना, शेतकऱ्यांसाठीच्या विविध योजना, शेती संदर्भातली वेगवेगळ्या प्रकारची माहिती आमची माती आमची माणसं या चॅनलद्वारे देण्यात येते. आपण नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.